सिंदखेडराजा तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. जुनी पेन्शन योजना जोपर्यंत लागू करत नाही तोपर्यंत संप सुरू राहणार अशी भूमिका आता कर्मचारी संघटनेने घेतली आहे. जोपर्यंत शासन निर्णय किंवा या संदर्भात काही निर्णय होत नाही तोपर्यंत आमचा संप चालूच राहणार असल्याची भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. महसूल पुरवठा व इतर विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने या संपात सहभागी झाले होते. एकच मिशन जुनी पेन्शन अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, Shivshahi News, सिंदखेडराजा.
महाराष्ट्र राज्यामध्ये जे संपूर्ण कार्यक्षेत्रामधील विविध सरकारी कर्मचारी जे आहेत यांनी जुन्या पेन्शनसाठी जे संपाचं हत्यार उपसलेलं आहे ते अतिशय योग्य आहे, परंतु या शासनाला त्याची कुठल्याही प्रकारची दखल नाही आणि या शासनाने तात्काळ या ज्याही संघटनेने महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पद्धतीनं जे संपाचं हत्यार उपसलेलं आहे त्या हत्याराची दखल गेल्या विधानभवनामध्ये काल झालेल्या बैठकीमध्ये संघटनेचे जे पदाधिकारी होते यांच्यासोबत ती पदाधिकाऱ्यांची मिटिंग ही फिसकटलेली आहे. म्हणून या संघटनेने जे संपाचं हत्यार उपसलं त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला नाही, म्हणून 14 डिसेंबरपासून जो संप सुरू केलेला आहे त्या संपाला आमच्या कोतवाल संघटनेच्या वतीनं संपूर्ण या ठिकाणी त्यांना आम्ही पाठिंबा देत आहोत.
2005च्या नंतर जे कर्मचारी शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांच्या आरोग्यावर जे परिणाम होतात, त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांच्यावर जे संकट येतात, या संकटाचा सामना करण्यासाठी त्यांना आर्थिक मदत, आर्थिक व्यवहाराचे आर्थिक चणचण भासू नये याकरता भारतातील सर्व राज्यामध्ये जुनी पेन्शन आयोग लागू करण्यासाठी शासन स्तरावर विविध प्रकारे मागण्या करण्यात जातात. महाराष्ट्रातील यावेळेस मध्यवर्ती संघटनेच्या रूपानं महाराष्ट्र राज्यामधील शिक्षक संघटना, बाकी अदर डिपार्टमेंटच्या संघटना, महसूल कर्मचारी संघटना, सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी एकत्र येऊन, कर्मचारी यांनी एकत्र येऊन महाराष्ट्र राज्य शासनामध्ये सध्या जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आंदोलन उभार केलेलं आहे. आजच्या आंदोलनाची सुरुवात 14 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. जोपर्यंत शासनाने आम्हाला जुनी पेन्शन लागू करत नाही किंवा त्याचा ठोस असा शासन निर्णय किंवा काही असं लेखी स्वरूपात देत नाही तोपर्यंत हा संप कर्मचारी संघटनेच्या वतीने सुरू राहणार आहे असे सांगण्यात आलेले आहे. आणि जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत वरच्या पदाधिकाऱ्याचे असं ठोस पुरावा किंवा ठोस लेखी काही भेटत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या आमचा संप सुरूच राहणार आहे. या याच्यामध्ये आम्हाला माहिती आहे की आमच्या कर्मचाऱ्याच्या संपामुळं शासकीय जे आता शेतकरी वर्ग आहे, सामान्य वर्ग आहे, यांचे कामं अडकलेले असतात.
त्याबद्दल आम्ही सगळे कर्मचारी संघटनेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांच्या कामाबद्दल आम्हाला सहानुभूती आहे, आम्हाला त्यांच्या कामाबद्दल असं करावंसं वाटते. पण आमच्याही काही मागण्या आहेत, आमच्या जे हे आहेत मागण्या आहेत, जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाहीत तोपर्यंत आम्ही या संपामध्ये सहभागी राहणार आहोत. जोपर्यंत मध्ये ह्या शासन आम्हाला हिवाळी अधिवेशनामध्ये 2 दिवस, आजचा आणि उद्या दिवसामध्ये काही एखादा जोपर्यंत त्यांचा निर्णय किंवा असा ठाम निर्णय घेऊन मंत्रिमंडळामध्ये कर्मचारी संघटनेला पूर्ण असं आश्वासन देत नाहीत तोपर्यंत हा संप चालू राहणार आहे. आणि आमच्या संघटनेचे सरचिटणीस मुख्य राज्य महाराष्ट्र राज्याचे विश्वास काटकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी सुविधा, ही संघटना आहे ती कार्यरत असून त्यांच्या पुढील आदेशापर्यंत संप कायम राहील.
आहे, परंतु हे नवीन कर्मचारी जे जॉईन झालेले आहेत त्यांना पेन्शन नाही आहे, त्यांचा भविष्याचा प्रश्न असल्यामुळं त्यांना पण शासनानं पेन्शन लागू करावी, त्याच्यासाठी आमचा त्यांना.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.